नमस्कार, मी पूजा मालुसरे News Network 360 मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. आज Gurupornima आहे. Gurupornima ही देशभरात मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. आज आपण आलो आहोत सोमवार पेठ येथील त्रिशुंड गणपती मंदिरात. त्रिशुंड गणपती मंदिर म्हणजे एक ऐतिहासिक मंदिर आहे, जेथे ऐतिहासिक कलाकृती आपल्याला पाहायला मिळत आहे. ऐतिहासिक अशी वास्तू आहे ही, म्हणजे Pune शहराला ऐतिहासिक वास्तू असं लाभले आहे आणि त्यापैकीच एक त्रिशुंड गणपती मंदिर आहे. आपण आता त्रिशुंड मंदिर हे आपण ही स्टोरी गुरुपौर्णिमेनिमित्त करतो, याचे कारण म्हणजे जे तळघर आहे मंदिराचे, जे फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशीच फक्त खुले केले जाते. आपण त्याचे रहस्य हे अध्यक्षांकडून जाणून घेणार आहोत. आता आपल्यासोबत आहेत मंदिराचे अध्यक्ष विश्वासराव सोनावणे. मंदिराची स्थापना कशी झाली त्रिशुंड मंदिराची?
त्रिशुंड मंदिराची स्थापना म्हणजे या परिसरात पूर्वी 300 वर्षापूर्वी गोसावी लोक खूप राहत होते, ती धनाढ्य होते आणि ते सगळे गणेश भक्त होते. त्यांच्यातले जे भीमजी गोरी गोसावी होते त्यांनी 1754 साली या मंदिराचं बांधकाम चालू केलं. ते 1770 पर्यंत हे बांधकाम चालू होतं आणि त्यांनी त्रिशुंड मयुरेश्वराची मूर्ती इथं बसवली, तिची प्रतिष्ठापना केली. हा त्रिशुंड मयुरेश्वर हा पूर्ण भारतात एकमेव Ganpati आहे की जो मोराव बसलेला आहे, त्याला 3 सोंडा आहेत, साईडला रिद्धी सिद्धी आहे दोन बाजूला आणि शारदा मांडी बसलेली आहे. असं हे गणपतीचं रूप आहे सुबक. आणि याच्या गणपतीच्या बरोबर खाली फार मोठं तळघर आहे आणि त्या तळघरात भरपूर पाणी असतं 5 फुटापर्यंत. गुरुपौर्णिमेच्या आधी ते पाणी काढलं जातं, तरीही ते 2-2.5 फूट पाणी कायम असतं. त्याच्या खाली गणपतीच्या दलपतगिरी गोसावी यांनी समाधी घेतलेली आहे आणि ज्यावेळेस गणपतीची रोज अभिषेक होतो, पूजा होते, त्यावेळेस त्याचं जे पाणी आहे ते समाधीवर पडतं. आणि इथे येणारे जे गुरुजी आहेत ते रोज समाधीची पूजा करतात, परंतु तळघर उघडून ती पूजा होत नाही. तर तिथून एक फार छोटी 2 बाय 2ची अशी उडी मारून खाली जायला लागतं, अशी एक जागा आहे. त्याच्यातून ते खाली उतरतात, पूजा करतात आणि तेवढ्या जागेतून वरती येतात ते. अशी त्याची रचना आहे.
असं म्हणण्यात येतंय की हे मंदिर आहे जे वर्षभर नाही खुलं असतं, फक्त गुरुपौर्णिमेलाच का?
हे मंदिर वर्षभर मंदिर खुलं असतं, परंतु याचं तळघर जे आहे, जिथं समाधी आहे, ते तळघर वर्षातून गुरुपौर्णिमेला फक्त एकच दिवशी उघडण्यात येतं. गुरुपौर्णिमेचं महत्व आपल्या महाराष्ट्रात जेवढे गुरु म्हणून आहेत देव, मग ते साईबाबा असतील, दत्त महाराज असतील, शंकर महाराज असतील, अनेक आहेत. त्याच पद्धतीने इथं समाधी घेतलेले जे गुरु आहेत की ज्यांनी हे मंदिर बांधलं, मंदिराच्या खाली समाधी घेतली, असे हे आपल्या भगवंतासारखेच आहेत. मग त्यांच्या दर्शनासाठी फक्त एकदाच वर्षातून हे गुरुपौर्णिमेला मंदिराचा दरवाजा खालचा तळघराचा उघडला जातो.
वर्षभर या मंदिराचं व्यवस्थापन कसं असतं?
वर्षभर या मंदिराच्या एक 3-4 मोठे कार्यक्रम होतात. एक म्हणजे सगळ्यात गणेश जन्माचा कार्यक्रम आम्ही खूप मोठा करतो, गणेश जन्माचा. त्याच्यानंतर आज गुरुपौर्णिमेचा एक कार्यक्रम असतो. त्यानंतर त्रिपुरी पौर्णिमा ज्या वेळी असते त्यावेळी मंदिराच्या परिसरातल्या सगळ्या लाईट बंद केलेल्या असतात आणि त्याच्यावर हजारो दिवे लावले जातात मंदिरात आत आणि बाहेर कळसापर्यंत.
सरकारकडून या मंदिराला निधी काय असा मिळतो?
या मंदिराला Pune महानगरपालिकेकडनं निधी उपलब्ध करून देतात. येथील नगरसेवक बिडकर जे आहेत, गणेश बिडकर, ते देतात. राहुलदादा कुल हे आमदार प्रयत्नशील असतात. आणि इथं रोज चतुर्थीला इथं खूप मोठी संध्याकाळी आरती असते. दिवसभर खूप भाविक येतात आणि ते दक्षिणापेटीत सुद्धा दक्षिणा दान स्वरूपात टाकत असतात, दक्षिणेच्या स्वरूपात. परत चांदीच्या वस्तू सुद्धा त्या गणपतीला देतात.
आता आज Gurupornima निमित्त आपण बघतोय भक्त सगळे जे भाविक आलेत दर्शनाला, तर त्या निमित्ताने कशा व्यवस्थापन कसं असतं आजच्या?
याचं मागील 5-6 दिवसापासून व्यवस्थापन केलं जातं. खरं पाहिलं तर हा जो Gurupornima आहे हा भर पावसाळ्यातच येतो, त्यामुळे पावसाचा बऱ्याच टायमाला व्यत्यय येऊन सुद्धा इथल्या लाईनी संपत नाहीत, लाईनी तशाच असतात. फक्त लाईनीचं नियोजन केलं जातं आणि तळघरात जायला आणि यायला एकच रस्ता आहे, त्यामुळं जरा येणाऱ्या जाणारे जे लोक आहेत त्यांना विलंब होतो येण्या जाण्यासाठी, परंतु तरी भाविक दर्शन करतात. आज जे कार्यकर्ते आहेत मंडळाचे ते सदैव रात्री 3 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशीच्या पहाटेच्या 3 वाजेपर्यंत ते उभे असतात आणि ते लोकांना मदत करत गर्दी होऊन देत नाही. म्हणजे ढकलाढकली, चेंगराचेंगरी असले कुठलेही विषय न होता व्यवस्थित नियोजन करतात.
मी अशोक पवार. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं त्रिशुंड मयुरेश्वर गणपतीचं दर्शन आणि जे तळघर फक्त गुरुपौर्णिमेला वर्षातनं एकदाच उघडलं जातं त्या दर्शनासाठी मी इथे आले होतो. एक 300 वर्षापूर्वीचं सुंदर त्यावेळचं कोणी जे कोणी केलं असेल काम आर्किटेक्ट अत्यंत सुरेख असं केले. त्यावेळेला फार साधनं उपलब्ध नव्हती बांधकामातली, तरी सुद्धा खालचं तळघर हे पाहण्यासारखं आहे. त्या तळघरातनं बाहेर जाण्यासाठी खालनं काही रस्ते, ते रस्ते आता तात्पुरते ह्या मंडळाने आमचे सहकारी विश्वासराव सोनवणे मला माहिती सांगितले की ते तात्पुरते आता बंद केलेले आहे, पण खालनं तळघरातनं पण दुसरीकडे निघायला जागा आहे. निश्चितपणे आज लाखो भाविक त्रिशुंड मयुरेश्वर गणपतीचं दर्शन घ्यायला येतात, त्यांचे आशीर्वाद मिळावेत आणि नुसतं आपलंच नाही तर समाजाचं भलं व्हावं. आज आम्ही प्रार्थना करतोय की या महाराष्ट्राला एक चांगली गती मिळू द्या, एका उंचीवरती या देशामध्ये महाराष्ट्राचं नाव त्रिशुंड मयुरेश्वर गणपती नक्कीच नेईल ही पुणेकरांची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
काका, कधीपासून आलाय तुम्ही?
आम्ही 10 वाजल्यापासून आलोय, 4 तास झाले. जरा उत्सुकता आहे आम्हाला, पहिल्यांदाच आलोय आम्ही. बघायला जरा बरं वाटतंय. आणि इथलं नक्षीकाम पण एकदम चांगलं आहे. ते खूप पूर्वजांनी इकडे पेशवेकालीन नक्षीकाम आहे, ते दिसायला एकदम चांगलं व्यवस्थित दिसतंय. पण दर्शनाची खूप उत्सुकता आहे मला आता.
आता हे मंदिर फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी, म्हणजे हे तळघर आहे ते फक्त गुरुपौर्णिमेला उघडलं जातं, तर त्याबद्दल काय?
ते म्हणजे त्या दिवशी पाणी सोडलं जातं असं म्हणतात, त्यामुळे ते गुरुपौर्णिमेच्या दिवशीच उघडलं जातं. ते त्यामुळे लोक ते गर्दी करतात त्या दिवशी. त्या लोकांची भाविक कल्पना चांगली आहे त्यामुळे.
काय तुम्ही आता आलाय दर्शनासाठी, काय भावना आहेत?
आम्ही पण पहिल्यांदाच फेसबुकवर वगैरे पाहिलेलं आहे आणि ते जाणून घेण्यासाठीच आलोय की हे पाणी का येतो वगैरे, पण अजूनही आम्हाला काही माहिती मिळाली नाही. पण एवढी लोक दर्शनाला पाहून आम्हालाही म्हणजे असं काय आलंय की किती जिज्ञासू लोक आहेत आणि निष्ठा आहे गणपतीप्रती. तर तो गणेश जवळपास 4 तास आम्ही लाईनीत आहोत.
किती वेळ झाला तर तुम्ही इथे थांबलाय? तुम्ही काय कुठे ही माहिती ऐकली आहे त्रिशुंड गणपती मंदिराबद्दल काय?
हा, मंदिर माहिती होतं मला, पण हे तळघर आज ओपन होतं हे आजच कळलं.
हा.
आणि हे जागृत देवस्थान आहे असं मला आता मी लाईनीत आहे गेले 4 तास, हे बऱ्याच लोकांकडनं मी ऐकलंय, त्यामुळे मलाही दर्शनाची खूप उत्सुकता आहे.
कधीपासून तुम्ही उभं आहे तिथं दर्शनाला?
एक तास झालं.
हा, तुम्ही मंदिराबद्दल कधी काय ऐकलंय का?
एक तास.
मंदिराचा इतिहास पहिल्यांदाच आलाय का तुम्ही?
नाही.
कशी भावना आहे मनात?
पहिल्यांदा. चांगली भावना आहे.
मंदिरचं दर्शन घेतलं?
नाही, अजून घ्यायचंय.
ठीक आहे. एकूणच आपण पाहतोय मंदिरात दर्शनासाठी लोकांच्या उत्सुकता आपण त्यांच्या तोंडावर पाहू शकतो. मनात आनंद किती आहे, मनात मंदिर बघण्यासाठी जो उत्साह आहे तो आपल्याला पाहण्यात भेटत आहे. तसेच लोक सकाळपासून उभे आहेत दर्शनासाठी. तसेच एक आनंद वातावरण झालेलं आहे, भक्तिमय वातावरण आपल्याला पाहण्यात मिळत आहे. Pooja Malusare, news network 360, Pune.